आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी पालघर जिल्ह्यावरती लक्ष केंद्रित केलं आहे. भाजपाचे गणेश नाईक, शिवसेनेचे एकनाथ शिंदे, मनसेचे अविनाश जाधव हे ठाणे जिल्ह्यातील मातब्बर नेते पालघरचा किल्ला लढवत आहेत. आता काँग्रेस पक्षनेतेही त्यामध्ये उडी घेत आहेत. ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांची प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेवरून पालघर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेवरून सर्व जिल्ह्यांमध्ये पक्ष संघटनेच्या कार्याचा आढावा घेण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याकरिता पक्ष संघटनेतील एका ज्येष्ठ पदाधिकारीची नियुक्ती करण्यात येत आहे. त्यानुसार ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांची पालघर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी तशा आशयाचे नियुक्तीपत्र ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांना दिलं असून आपण पालघर जिल्ह्यात जाऊन सर्व ब्लॉक अध्यक्ष ते नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करावी, त्यांच्या ब्लॉकनिहाय बैठका घ्याव्यात आणि आपला अहवाल पंधरा दिवसात प्रदेश कार्यालयात सादर करावा असे निर्देश करण्यात आलेले आहेत.